एटीएमची कमाल, लोकांची धमाल, मागितले हजार मिळाले बाराशे. बाप्पा नाराजी दूर करणार, हर्षवर्धन पाटील गिरीश महाजनांच्या निवासस्थानी बाप्पाच्या दर्शनाला. भाजपात हर्षवर्धन पाटील नाराज असल्याची चर्चा. पूजा खेडकर भारतीय प्रशासकीय सेवेतून बडतर्फ, केंद्र सरकारची महत्त्वपूर्ण कारवाई, बोगस प्रमाणपत्र देऊन प्रशासकीय पद मिळवल्याप्रकरणी कारवाई. महायुतीवर खडसेंचा टीकेचा सूर कायम, राज्यात जनता त्रस्त, मविआचं सरकार यावं, भाजपात प्रवेशासाठी इच्छुक असलेल्या खडसेंचे सूर बदलले. मुंबईतले बाप्पा विराजमान, लालबागचा राजा, मुंबईचा राजाची पहाटे प्राणप्रतिष्ठा, पहाटेपासूनच गणेश भक्तांची दर्शनासाठी गर्दी. पुण्यातील पाचही मानाच्या गणपतींचं आगमन, भक्तिमय वातावरणात गणरायाची प्रतिष्ठापना. शिंदे फडणवीसांच्या घरी बाप्पा विराजमान, वर्षा आणि सागर बंगल्यावर गणरायाची प्राण प्रतिष्ठापना.